खिचडी काकडीबरोबर चक्क चिवडा, वा मस्तच. या थंडीत गरमागरम wada sample खायला जाम मजा येणार आहे. अरे हे कांदा कोथिंबीर आणि खोबरं कसलं भारी दिसतं याच्यावर, मस्तच. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षी तुमचा एकांत रायडर तुमच्यासमोर नवीन जागा आणि नवीन खाद्यपदार्थ घेऊन येणार आहे. तर मग या नवीन वर्षी मी तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही एक्सायटेड आहात का? चला तर मग आज आपण अशाच एका नवीन ठिकाणी जाणार आहोत nashta करायला. पण त्याआधी एकांत रायडर जानेवारी महिन्यात जे इलेक्शन करणार आहे तुमचे आवडते खाद्यपदार्थ देणाऱ्या हॉटेल्सचा, त्यासाठी तुमची साथ हवी, तुमचे वोट हवे आहे. तर खाली दिल्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये तुम्ही नक्की वोट करा. तुमचे महत्त्वाचे वोट तुमच्या आवडत्या हॉटेलला, तुमच्या आवडत्या डिशला जिंकून आणेल, तर नक्की वोट करा. याचबरोबर नवीन वर्षापासनं तुमचा एकांत रायडर छोट्या उद्योजकांना मदत करण्यासाठी त्यांच्या जाहिराती आपल्या चॅनलवर दाखवायला सुरुवात करणार आहे, ते पण एकदम माफक दरात. तर तुम्ही जर कुठले उद्योजक असाल आणि तुम्हाला तुमचा ब्रँड किंवा कुठले उत्पादन लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर मला संपर्क करा, मी तुम्हाला अधिक माहिती देईन. चला आता वळूया आपण आजच्या विषयाकडे. आज मित्रांनो आपण चाललो आहे कर्वे रोड स्थित एक प्रसिद्ध नाश्त्याच्या ठिकाणी आणि आज मी एकटा नाही आहे, तर माझ्यासोबत आहे स्वाती आणि स्वातीचा भाऊ अमोल. तर आज तिघे मिळून आम्ही तुमच्यासमोर जास्तीत जास्त नाश्त्याचे पदार्थ आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. तर मित्रांनो, आज आपण नाश्त्यासाठी आलो आहोत या छोट्याशा जागी ज्याचं नाव आहे Bipin snacks and juice bar. मूर्ती लहान पण कीर्ती अतिशय महान, हे तुम्ही ह्या गर्दीला पाहून समजू शकता. तिकडे समोर गरवारे कॉलेजचं मेट्रो स्टेशन आहे आणि इकडे खाली हा रस्ता डेक्कनकडे जातो आणि जवळचे ठिकाण म्हणजे पुणे हॉस्पिटलचा हा ब्रिज जो त्या सिग्नलच्या इथे आहे. किंवा अजून एक जवळची खूण म्हणजे याच्यासमोर आहे कॅफे पॅरेडाईस. तर आजची आपण सुरुवात केली मित्रांनो तीन पदार्थांनी. उपमा म्हणजे upit, shira जो अतिशय सुरेख दिसतोय, त्याच्यात ड्रायफ्रूट्स दिसत आहेत आणि आपले आवडते pohe ज्याच्यावर खोबरं, कोथिंबीर आणि शेव याचा अभिषेक दिसतोय. तर सुरू करू आपण अमोलपासनं, जो की आपल्याला सांगेल उपम्याबद्दल किंवा उपीटबद्दल. मित्रांनो, उपमा, upit किंवा सांजा हे एकच असतं का की हे वेगवेगळं असतं, हे मला खाली कमेंट करून सांगा.
छान आहे. तिखटपणा कसा आहे काय? मग तिखटपणा, गोडपणा? गोड नाही, तिखट आहे पण टेस्ट आहे. स्वातीकडनं जरा अजून सखोल माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया.
उपीटही छान आहे, मऊ आहे एकदम, चव मस्तच आहे. थोडंसं तिखट आहे.
चला आता कॅमेरामनची टेस्ट करण्याची वेळ. इथे मित्रांनो मला दोन गोष्टी प्रामुख्याने आढळल्या, त्या म्हणजे स्वच्छता आणि चपळता. येणाऱ्या गर्दीला छानपणे हाताळतात ही लोकं. तिखट आहे, थोडा तिखटपणा जाणवतो आहे. एस्पेशली हे खाल्लं ना मी shira, त्यानंतर ते अजून थोडं तिखट वाटतंय. पण मला pohe जास्त आवडले आणि shira जास्त आवडला. हे खोबरं, कोथिंबीर आणि शेव टाकलेले pohe अतिशय अट्रॅक्टिव्ह वाटतात. एकूणच इथल्या सगळ्या डिशेसच्या प्रेझेंटेशनसाठी शंभरपैकी शंभर मार्क. सर्वप्रथम आपण pohe प्रेमींकडनं रिव्ह्यू घेऊया.
मस्त आहे, तिखट मीठ एकदम व्यवस्थित आहे. खूप तिखटही नाही, खूप गोडही नाही, चव एकदम छान आहे.
pohe मित्रांनो पुणेकरांचा सगळ्यात आवडता nashta, म्हणून त्याची तर टेस्ट झालीच पाहिजे. चला आता मी टेस्ट करून बघतो. छान आहेत pohe. पोह्यामध्ये दाणे, खोबरं, शेव यामुळे एकदम मस्त अशी koknasta चव लागते. छान वाटतं एकदम. तिखटपणा एकदम परफेक्ट आहे. छान आहेत बनवलेले pohe. आणि आता वेळ आहे या अप्रतिम अशा दिसणाऱ्या शिऱ्याची, ज्याच्यात मस्त तुपात परतलेले हे काजू आणि बेदाणे तर या शिऱ्याची शानच वाढवत आहेत.
मस्त आहे. त्यात मस्त काजू, बेदाणे आणि छान साजूक तुपाची चव, मस्त आहे एकदम.
आणि आता ज्या क्षणांची मी आतुरतेने वाट पाहत होतो, काजू आणि बेदाणे शोधून शोधून मी या घासात घेतलेले आहेत मित्रांनो.
मस्त आहे, एकदम मऊ, मक्खन, एकदम स्मूथ टेक्स्चर आहे. गोडसरपणाही जास्त नाही आहे, प्रमाणात गोडसरपणा आहे. आणि याच्यात मला वाटतं थोडं दालचिनी पण टाकलेली वाटते. छान आहे, एकूणच चव मस्त आहे. आवडलं मला हे shira. सेकंड आणि लास्ट राऊंडमध्ये आम्ही घेतली खिचडी काकडी, त्याच्यानंतर wada sample पाव आणि bread pattice. Bread pattice आम्ही दोन घेतले मित्रांनो. खिचडी, काकडीची कोशिंबीर आणि त्यावरती हा मस्त उपवासाचा चिवडा बघायला अतिशय सुरेख वाटत होता. wada sample पावच्या प्लेटमध्ये दोन बटाटे वडे, त्याचबरोबर त्याच्यावर टाकलेलं सॅम्पल, सजवण्यापुरती टाकलेली शेव, सोबत दोन पाव आणि एक सॅम्पलची वाटी, ज्यावर झणझणीत अशी दिसणारी तर्री तरंगत होती मित्रांनो. वेल, हे तिखट आहे की नाही हे खाल्ल्यानंतरच कळेल आपल्याला. आणि हे bread pattice तर अतिशय शोभून उठणारं असं एक चित्र होतं मित्रांनो, ज्यावर मस्त फ्रेश चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि खोबरं. हा हा हा, लाजवाब.
छान आहे टेस्ट. कांदा, खोबरं.
जरा अजून सखोल असा रिव्ह्यू घेण्याचा आपण प्रयत्न करूया स्वातीकडनं.
ठीक आहे. ते कांदा त्याच्याबरोबर छान लागेल, पण नॉर्मल चव नॉर्मल आहे त्याची.
ओके, एकूणच मित्रांनो या दोघांचा रिव्ह्यू ऐकून तर असं दिसतंय की याची टेस्ट फारशी काही चांगली नाही आहे. चवीला हे bread pattice ओकेश असं दिसतंय. चला आता मीच खाऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो की काय प्रकरण आहे या ब्रेड पॅटीसचं. सर्वप्रथम हे bread pattice मित्रांनो एक अख्ख्या ब्रेडचं असतं, ना की अर्ध्या स्लाईसचं. आणि ब्रेडवरती मसाला लावून पिठा टाकून हे तळलेलं आहे, हे दिसतंय आपल्याला. इथल्या ब्रेड पॅटीसचं कौतुक मी अनेक जणांकडनं ऐकलं होतं. इनफॅक्ट काही सबस्क्रायबर्सनी आपल्याला ही जागा बिपिन स्नॅक्सची सुचवली होती. चांगलं आहे, गरम आहे म्हणून फ्रेश आहे.
तिखट नाही जास्त, बॅलन्स्ड आहे, जास्त तेलकट पण नाही आहे. वरचं बॅटर थोडं वेगळं लागतंय, दिसायला पण थोडं वेगळं आहे बॅटर, पण त्याच्यावर कोथिंबीर, खोबरं आणि कांदा याच्यामुळे एक वेगळी चव लागते. ओव्हरऑल चांगलं आहे. आणि आता खिचडी काकडीचा आपण रिव्ह्यू बघूया.
हम्म, मस्त आहे. कोशिंबीर तर खूप मस्त आहे. आणि का अं, खिचडी मऊ आहे एकदम अशी. कॉम्बिनेशन छान लागतं.
आणि आता अमोल त्याचं मत देईल खाऊन.
मस्त आहे. ही बी छान आहे कोशिंबीर.
मित्रांनो, अमोल कॅमेरासमोर पहिल्यांदाच आलाय आणि पहिल्यांदाच कॅमेरासमोर तो मत देतोय, म्हणून थोडा लाजतोय आणि त्याचा आवाजही जरा बारीक येतोय. चला आता ही खिचडी काकडी खाऊन मी त्याचा रिव्ह्यू देतो तुम्हाला. मित्रांनो, साधी खिचडी जर तुम्ही खाऊन पाहिली तर त्याच्यात फारशी अशी टेस्ट नाही आहे. तिखटपणा द्यायला त्याला मिरची मदत करते, पण जर तुम्ही ही कोशिंबीरबरोबर खाल्ली तर एक फ्रेशनेस आणि थोडासा गोडसरपणा ही खिचडी काकडी तुम्हाला देते. कॉम्बिनेशन मस्त अनुभव. आणि आता आजची शेवटची प्लेट म्हणजे हा wada sample पाव, हे टेस्ट करून बघूया.
छान आहे. ब्रेड आपण घेऊन बघतोय. सॅम्पल छान आहे, वडाही छान आहे.
तिखटपणा ज्याच्यात काय रेटिंग देशील?
तिखट आहे थोडं, एकदम माइल्ड नाही आहे, जर थोडं स्पायसी आहे, पण खाता येऊ शकतं.
ओव्हरऑलचं
मस्त आहे चव.
तिखट आहे पण टेस्ट छान आहे. पावावर अजून चांगलं लागते.
ओके. चला आता मी सगळ्यात आधी हे सॅम्पल आणि ब्रेड सॉरी पाव हे टेस्ट करून बघतो.
चांगली आहे चव. सॅम्पल आणि bread sample आणि पाव. वडा खाऊन बघतो. वड्यामध्ये पुदिन्याची चव लागते. डाळ आहे त्यात, मला वाटतं उडदाची डाळ आहे. सॅम्पलमध्ये वाटाणा,
मटार.
बटाटा, मला वांग्याचं पण वाटलं थोडं. एकूणच या तिन्ही आयटम्सपैकी bread pattice आणि wada sample पाव हे मला सगळ्यात जास्त आवडलं. ओके, चला तर मग आजचा हा एपिसोड समराईज करून तुम्हाला सांगतो. आम्ही टोटल मित्रांनो इथे सहा पदार्थ घेतले. पहिल्या बॅचमध्ये आम्ही घेतलं pohe, upit आणि सुंदरसा असा हा shira. या तिन्ही पदार्थांपैकी मला pohe आणि shira हा खूप आवडला. त्यातल्या त्यात shira तर नक्कीच मस्ट ट्राय हे तुम्हाला सांगितलं पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या ऑर्डरमध्ये आम्ही मागवलं होतं खिचडी काकडी, bread pattice आणि wada sample आणि पाव. या तिन्हीपैकी जो सगळ्यात कमी पदार्थ मला आवडला तो म्हणजे खिचडी काकडी, कारण खिचडीमध्ये मला तेवढी चव नाही मिळाली, ती थोडी प्लेन होती. पण त्यासोबत जर तुम्ही खिचडी काकडी म्हणजे काकडीची कोशिंबीर घेतलीत तर हे कॉम्बिनेशन नक्कीच चांगलं आहे. आता वळूया आपण wada sample पावकडे. सॅम्पलमध्ये तिखटपणा आहे जो हवाच सॅम्पलसाठी, आणि वड्याचीही चव मस्त होती. इनफॅक्ट मी इथे नंतर वडापाव खायलाही नक्की जाईन, कारण का मला गॅरंटी इथला वडापाव मस्तच लागेल. आणि आता वळूया आपण इथल्या ब्रेड पॅटीसकडे. मित्रांनो, इथलं bread pattice ही छान आहे, पण तसं त्याच्यात जास्त तिखटपणा हा मला दिसला नाही. एक नॉर्मल बटाट्याची भाजी जी आहे ती याच्यात वाटली, पण याचा अर्थ हे पॅटीस खराब होतं चवीला असं नाही. इनफॅक्ट मला आठवण आली आपल्या सोनल गंजपेठेतल्या सोनल पॅटीसची. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ नक्की पहा. सोनल पॅटीस जे मला वाटतं गंजपेठेत आहे ते, त्या व्हिडिओला माझ्या सगळ्या व्हिडिओजपैकी सगळ्यात जास्त इतके व्ह्यूज मिळालेत मित्रांनो. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला परत आठवण करून देतो ते म्हणजे तुमच्या वोटबद्दल किंवा तुमच्या मतदानाबद्दल. तुमच्या आवडत्या खाद्यपदार्थाला, हॉटेलला नक्की मतदान करा आणि जिंकून आणा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, ती न विसरता आवर्जून त्याच्यावर तुमचं मतदान नोंदवा. चला भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नमस्कार.